महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
सत्तेतल्या नेत्यांनी कायद्याचं पालन करायचं असतं, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न करायचे असतात, धार्मिक सलोखा वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करायचे असतात. परंतु भारतात उलट चित्र दिसतं. पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्र्यांपासून अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, मंत्री अल्पसंख्य समाजाच्या विरोधात द्वेषपूर्ण आणि चिथावणी देणारी भाषणं करतात. पूर्वी फक्त निवडणुकीपुरतंच हे व्हायचं, पण भाजपच्या नेत्यांनी आता तो 12 महिन्यांचा कार्यक्रम म्हणून स्वीकारलेला आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. Association for Protection of Civil Rights APCR या संस्थेनं या संदर्भातला एक अहवाल प्रसिद्ध केलाय. त्या अहवालात अल्पसंख्याकांच्या विरोधात विद्वेष पसरवणाऱ्यांच्या संदर्भातली वस्तुस्थिती मांडलेली आहे, जी अस्वस्थ करणारी आहे. Hate crime report mapping first year of Modi's third government असं या अहवालाचं शीर्षक आहे. म्हणजे Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतरच्या पहिल्या वर्षातला हा अहवाल आहे. भारतातल्या धार्मिक अल्पसंख्याकांवर होणारी हिंसा आणि भडकाऊ भाषणांच्या संदर्भातील वर्षभराच्या संशोधनानंतर हा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. Association for Protection of Civil Rights APCR ही 2006 मध्ये स्थापन झालेली संस्था आहे. द्वेषपूर्ण गुन्ह्यांची नोंद आणि दस्तऐवजीकरण करण्यासाठी कोणतंही पद्धतशीर किंवा संस्थात्मक प्रयत्न नाहीत, असं या अहवालामध्ये प्रारंभी नमूद करण्यात आले. Narendra Modi यांच्या पंतप्रधान पदाच्या तिसऱ्या कार्यकाळात म्हणजे 7 जून 2024 ते 7 जून 2025 या पहिल्या वर्षातील घटनांचे विश्लेषण अहवालात करण्यात आले. व्यक्तींच्या सामाजिक ओळखीवर आधारित आक्षेपार्ह संभाषण अशी द्वेषपूर्ण भाषणाची व्याख्या या अहवालानं केलेली आहे. मोदींच्या एक वर्षाच्या कालावधीत एकूण 947 द्वेषपूर्ण गुन्ह्याच्या घटना घडलेल्या आहेत. यापैकी 345 द्वेषपूर्ण भाषणं होती आणि 602 द्वेषपूर्ण गुन्हे होते. 602 द्वेषपूर्ण गुन्ह्यांच्या पैकी 173 गुन्ह्यामध्ये अल्पसंख्याकांच्यावर शारीरिक हल्ले झाले. त्यापैकी 25 प्रकरणांच्या मध्ये पीडित व्यक्तींचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे हे सर्व पीडित मुस्लिम समाजाचे होते. वर्षात झालेल्या 345 द्वेषपूर्ण भाषणांच्या पैकी 178 भाषणं भारतीय जनता पक्षाशी संबंधित व्यक्तींनी केली, असंही या अहवालात नमूद करण्यात आले. तसेच भाजप शासित राज्यांच्या मध्ये द्वेषपूर्ण गुन्ह्यांच्या घटना जास्त प्रमाणात घडतात, असंही हा अहवाल सांगतो. याचाच अर्थ भाजप शासित राज्यांच्या मध्ये अशा गोष्टींना प्रोत्साहन मिळतं किंवा आपल्यावर काहीही केलं तरी कारवाई होणार नाही याची गुन्हेगारांना खात्री असते. द्वेषपूर्ण गुन्हे इतके नियमित झाले आहेत की देशात दरमहा 80 अशा प्रमाणात या घटना नोंदवल्या जात आहेत. संशोधनात आढळलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर 2024 आणि एप्रिल 2025 मध्ये देशभरात द्वेषपूर्ण गुन्हे आणि द्वेषपूर्ण भाषणांची सर्वाधिक संख्या नोंदवली गेली आहे. ऑक्टोबरमध्ये 80 द्वेषपूर्ण गुन्ह्यांची नोंद झाली. यापैकी सर्वाधिक घटना मुस्लिम पुरुषांचा दांडिया किंवा गरबामधला सहभाग आणि लव जिहादच्या खोट्या आरोपांशी संबंधित होत्या. तर अखेरच्या आठवड्यात हिंदुत्ववाद्यांनी मुस्लिम मालकीच्या व्यवसायांवर आर्थिक बहिष्काराची मोहीम राबवली. सर्वात जास्त घटना अर्थातच उत्तर प्रदेशात आहेत, तिथे 21 द्वेषपूर्ण गुन्हे घडले आहेत. मध्य प्रदेशात अशा 16 घटना घडल्या आहेत. तर गायपट्ट्यातील या राज्यांच्या वाटेवर महाराष्ट्र किती ताकदीनं पुढे चाललाय हे या यादीत महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे यावरून आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रात अशा 11 घटना घडल्याचं म्हटलंय. उत्तर प्रदेशात मुस्लिम तरुणांना नवरात्रीच्या उत्सवात सहभागी होण्यास बंदी घालण्यात आली. त्यांना अनेकदा त्रास देण्यात आला, तसेच त्यांच्यावर हल्ले करण्यात आले. हिंदुत्ववादी गटांनी धर्मांतराच्या विरोधात मोठ्या प्रमाणात मोहिमा राबवल्या. त्यासाठी पादरींना धमक्या दिल्या, त्यामुळं ख्रिश्चन समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालं. महाराष्ट्रात हिंदुत्ववाद्यांनी मुस्लिम आणि त्या खालोखाल ख्रिश्चनांच्या विरोधात मोहीम राबवली असंही हा अहवाल नमूद करतो. एप्रिलमध्ये रामनवमी आणि ईस्टर उत्सव साजरे झाले. अहवालात नमूद करण्यात आलंय की ईस्टर आणि रामनवमी या दोन उत्सवांच्या मध्ये अशा प्रकारचे गुन्हे मोठ्या प्रमाणावर घडले. अहमदाबाद आणि रायगड इथं ईस्टर उत्सवात व्यत्यय आला, तर रामनवमीच्या मिरवणुकांच्यामुळे मुंबई, जोधपूर सारख्या शहरांच्या मध्ये मुस्लिमांना टार्गेट करण्यात आलं. गणेश चतुर्थी, नवरात्री, रामनवमी आणि होळी यासारख्या हिंदू सणांचा द्वेषपूर्वक गुन्हे आणि धार्मिक ध्रुवीकरणासाठी सातत्यानं वापर झाला. हिंदुत्ववादी संघटनांनी राजकीय वक्तव्यांच्या बरोबरच माध्यमांच्या मधून अशा संदर्भातला प्रचार केला. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे धार्मिक उत्सवांच्या काळात मुस्लिम आणि ख्रिश्चनांच्या विरोधात गुन्हे वाढल्याचा हा अहवाल सांगतो. हिंदूंच्या मिरवणुकीमध्ये याच काळात शस्त्रांचं प्रदर्शन वाढल्याचंही अहवालात नमूद करण्यात आले. उत्तर प्रदेशातल्या बागपत येथे एका मुस्लिम व्यक्तीने होळीच्या उत्सवात सहभागी होण्यास नकार दिला, त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. बरेलीमध्ये मुस्लिम मुलांना होळी उत्सवात सार्वजनिक उद्यानात प्रवेश नाकारण्यात आला. धार्मिक विद्वेषाच्या प्रकरणांच्या मध्ये पोलिसांचं वर्तन पक्षपाती असल्याचा आरोपही या अहवालात करण्यात आला आहे. किंबहुना पोलिसांशी संगनमत करूनच असे गुन्हे केल्याचे आढळून आले. वर्षभरात नोंदवलेल्या 602 द्वेषपूर्ण गुन्ह्यांच्या पैकी केवळ 13 प्रकरणांच्या मध्ये FIR दाखल झाले.
मध्य प्रदेशातल्या जबलपूर इथं एक ख्रिश्चन पादरी मदत मागण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेला होता. तिथं म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर हल्ला झाला. नवरात्रीशी संबंधित अनेक घटनांच्या मध्ये पोलिसांनी म्हणजे गरबा होत होता त्या ठिकाणी मुस्लिम तरुणांच्या ओळखपत्रांची तपासणी करणाऱ्या हिंदुत्ववादी गटांना पोलिसांनी मदत केल्याचे अहवालात नमूद आहे. अशा प्रकरणांच्या मध्ये बहुतांश प्रसारमाध्यमांनी चिथावणी देणारी भूमिका बजावली. सुदर्शन टीव्ही सारख्या अशा धार्मिक विद्वेष पसरवणाऱ्या टीव्हीनं ऑक्टोबरमध्ये गरबा के नाम पे जिहाद नावाचा एक कार्यक्रम प्रसारित केला, ज्यामध्ये गरबा कार्यक्रमांना मुस्लिम तरुणांनी धर्मांतरासाठी लक्ष्य केल्याचा दावा पसरवण्यात आला आणि अशा घटनांना किंवा अशा वक्तव्यांना सोशल मीडियानं व्हायरल केलं. नवरात्री, रामनवमी आणि होळी यासारख्या सणांशी संबंधित घटना महाराष्ट्र, झारखंड आणि उत्तराखंड यासारख्या राज्यामधल्या मतदानाच्या कॅलेंडरशी जुळणाऱ्या होत्या. त्यामागे स्पष्टपणे राजकीय हेतू दिसून येतो. दिल्ली, झारखंड, महाराष्ट्र आणि उत्तराखंड इथं अशा प्रकारच्या गुन्ह्यांची वाढ ही निवडणुकीच्या काळात भाजपसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी होती, असंही या अहवालात म्हटलंय.
सोच झलकती है जो सोच मुस्लिम लीग में थी। पूरी तरह मुस्लिम लीग की छाप है। मुस्लिम लीग की भाषा लिखी गई है, मुस्लिम लीग की छाप है। बार बार जानबूझकर हिंदू धर्म का अपमान करते हैं। हिंदू धर्म के खिलाफ इनका हर बयान बहुत सोचा समझा हुआ होता है। भगवान राम को काल्पनिक कहकर कांग्रेस किस वोट बैंक को खुश करना चाहती थी? और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। इसका मतलब
महाराष्ट्रातले नितेश राणे यांच्यासारखे मंत्री किंवा आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी धार्मिक विद्वेष पसरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याची अहवालात नोंद आहे. या अहवालात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा, यात मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि पंतप्रधान Narendra Modi यांचा सुद्धा उल्लेख आहे. द्वेषपूर्ण भाषणांचे तसेच गुन्ह्यांचे समर्थन केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. धार्मिक अल्पसंख्याकांच्या विरोधात द्वेषपूर्ण भाषणं देणाऱ्यांसाठी पूरक वातावरण तयार करतात, त्यामुळं अल्पसंख्याकांविषयीचा द्वेष सामान्य जनतेपर्यंत पोहोचतो असे अहवालात म्हटले आहे. वर्षात नोंदवलेल्या 345 द्वेषपूर्ण भाषणांच्या पैकी 5 द्वेषपूर्ण भाषणं स्वतः पंतप्रधान Narendra Modi यांनी दिली आहेत.
भारत के पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी तो कहा करते थे कि देश के संसाधनों पर पहला हक माइनॉरिटी का है, अल्पसंख्यकों का है और उसमें भी मुसलमानों का है। क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा?
63 भाषणं भाजपच्या मुख्यमंत्र्यांनी दिली आहेत आणि 71 भाषणं भारतीय जनता पक्षाच्या इतर निवडून आलेल्या व्यक्तींनी दिली आहेत. 2 न्यायाधीश आणि एका राज्यपालानं सुद्धा यावर्षी द्वेषपूर्ण भाषणं दिल्याचं अहवालात नोंद आहे. भाजप नेत्यांनी निवडणूक मोहिमांसाठी अल्पसंख्याकांच्या विरोधात हिंसा भडकावण्यात सक्रिय भूमिका घेतल्याचा हा पहिलाच अहवाल नाही.
लेकिन 272 की सरकार संविधान में संशोधन नहीं कर सकती, उसके लिए 2/3 बहुमत से अधिक ही होता है.
हित में कई कठोर निर्णय लेने पड़ते हैं, उनके लिए हमें संवैधानिक बदलाव करने पड़ते हैं. अगर संविधान के अंदर हमें कोई बदलाव करना होता है तो आप में से कई लोग जानते हैं कि उसके लिए
human rights वॉचच्या 2024च्या अहवालात Narendra Modi आणि वरिष्ठ भाजप नेत्यांनी त्यांच्या संपूर्ण निवडणूक मोहिमेच्या दरम्यान अल्पसंख्याकांच्या विरोधात वारंवार विधानं केली असंही अहवालात म्हटलेलं आहे. मोदींनी स्वतः 110 भाषणांच्या मध्ये इस्लामोफोबिक टिप्पणी केल्याचे अहवाल सांगतो. भाजप पाठोपाठ विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या नेत्यांनी सुद्धा चिथावणीखोर भाषणं केल्याचे या अहवालात नोंद आहे.
रोज हम डिबेट में आते थे तो क्या होता था, संबित जी हर विषय को आप लोग हिंदू मुसलमान कर देते हैं, ये कैसे होगा, ये आप चुनाव के लिए कर रहे हैं, ये उचित नहीं है, ये ठीक राजनीति नहीं है. और जिस दिन हम प्रचंड बहुमत के साथ चुनाव जीतते हैं उस दिन सारे हमारे एंकर मित्र कहते हैं ये जो जीत का फॉर्मूला है ये कमाल का है.
Association for Protection of Civil Rights म्हणजे APCRचा हा अहवाल एका वर्षातील द्वेषाच्या इतिहासापुरता मर्यादित नाही, तर देशात होणाऱ्या धोकादायक परिवर्तनाचे चित्रण या अहवालाद्वारे मांडण्यात आले आहे. हिंदुत्वाला सरकारी ताकद मिळते, त्यातून अल्पसंख्याकांच्या मध्ये दहशत निर्माण केली जाते. ज्या घटनात्मक संस्थांनी अल्पसंख्याकांचे रक्षण करायचे त्या संस्था मात्र सोयीस्करपणे मौन पाळताना दिसतात. ही यातली चिंतेची बाब आहे. धन्यवाद.